नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नव्या वर्षात पगारात एकशे शहाऐंशी टक्क्यांनी वाढ होणार. जाणून घ्या नवीन अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या महिन्यात ऑक्टोबरमध्ये केंद्र सरकारने आपल्या अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ करून दिवाळीला मोठी भेट दिली होती. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांशी संबंधित आणखी एक मोठी बातमी समोर येत आहे. असं म्हटले जात आहे की केंद्र सरकार नवीन वर्षात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ करण्याची घोषणा करू शकते. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगातील दोन पॉईंट शहाऐंशी या फिटमेंट फॅक्टरला मान्यता दिल्यास कर्मचाऱ्यांना त्या किमान वेतनात एकशे शहाऐंशी टक्क्यांची वाढ होऊ शकते, असा दावा अनेक प्रसारमाध्यमांनी केलेला आहे. सध्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग अंतर्गत दरमहा अठरा हजार रुपये मूळ वेतन मिळते, ते वाढवून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये केले जाऊ शकते. पेन्शनधारकांनाही फिटमेंट फॅक्टरचा फायदा होणार आहे. National Council of Joint Consultative मशिनरीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांच्या मते सरकार दोन पॉईंट शहाऐंशी फिटमेंट फॅक्टर ठरवू शकते. हे प्रमाण सातव्या वेतन आयोगाच्या दोन पॉईंट सत्तावन्नच्या फिटमेंट फॅक्टरपेक्षा किंचित जास्त असेल. हा निर्णय झाल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात प्रचंड वाढ होणार असून त्यांच्या पेन्शनमध्येही एकशे शहाऐंशी टक्के वाढ होऊ शकते. सध्या पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना आहे, ती वाढवून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये केली जाऊ शकते. दोन हजार पंचवीस ते सव्वीसचा अर्थसंकल्प जाहीर होण्याची शक्यता. दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आलेला सातवा वेतन आयोग साधारणपणे दर दहा वर्षांनी अद्ययावत केला जातो आणि दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण होणार आहे. आठवा वेतन आयोग स्थापन होण्याची तारीख अद्याप निश्चित झाली नसली तरी मीडिया रिपोर्ट्सनुसार पुढील अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये ही घोषणा केली जाऊ शकते. National Council of Joint Consultative मशिनरीच्या बैठकीत सरकार डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या संदर्भात निर्णय घेऊ शकते, असे काही वृत्तांतून समोर आले आहे. दोन हजार चौदा मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला. फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये सातवा वेतन आयोग स्थापन करण्यात आला असून एक जानेवारी दोन हजार सोळा पासून कर्मचाऱ्यांचे वेतन लागू करण्यात आलेले आहे. या आयोगाने कर्मचाऱ्यांचे किमान वेतन सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपये केले होते आणि इतरही अनेक फायदे दिले आहेत. धन्यवाद.